नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथा वाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक विद्यार्थ्यांनो जागृत व्हा, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग 14, असे घडले जीवन माझे. अध्यक्ष महाराज आणि बंधू भगिनींनो, माझ्यामध्ये काही उपजत गुण होते आणि म्हणून मी या पदाला पोचलो. माझं आयुष्य जसं चाललं होतं तसंच चालू दिलं असतं तर मी केवळ एक नीतिमान माणूस झालो असतो. पण मला माझी पूर्ण आठवण होती, ते का मिळालं याचे मी कारण देणार आहे. माझे 3 गुरु आहेत. प्रत्येकाला गुरु असतात तसे मलाही आहेत. मी काही संन्याशी नाही की बैरागी नाही. माझे पहिले आणि श्रेष्ठ गुरु बुद्ध होत. मी 10-12 वर्षाचा असताना माझे वडील कबीरपंथी साधू होते, हे मला तेव्हापासून आठवतं. माझ्या वडिलांच्या घराला धर्मासन म्हणता येईल, तसेच विद्यासन असंही म्हणता येईल. माझे वडील विद्येचे भक्त होते, तसे धर्माचेही चाहते होते. माझ्या लहानपणी रामायण, महाभारत इत्यादी सर्व ग्रंथांची त्यांनी माझ्याकडून पारायणं करून घेतली होती. रामायण, महाभारत वाचून माझ्या मनावर फार मोठा परिणाम झाला. माझे वडील मला म्हणत, आपण गरीब असलो म्हणून भिण्याचं काही कारण नाही. तू विद्वान का होऊ शकणार नाहीस? एकदा मी कोणती तरी परीक्षा पास झालो होतो. त्यावेळी चाळीतल्या लोकांनी माझ्या वडिलांची इच्छा नसतानाही दादा केळुसकरांच्या मदतीने माझा सत्कार करायचं ठरवलं. माझे वडील म्हणायचे, नको सत्कार, मुलांचा असा सत्कार केला म्हणजे त्यांना पुढारी झालो असं वाटतं. त्यावेळी शेवटी सत्कार झालाच आणि दादा केळुसकरांनी मला एका बुद्धाच्या चरित्राचं पुस्तक बक्षीस दिलं. हे पुस्तक वाचल्यावर माझ्यात काही निराळाच प्रकाश पडला. मारुती, सीता, राम वनवासाला गेली, धोब्यांच्या सांगण्यावरून सीतेचा त्याग, कृष्णाच्या 16 सहस्र बायका या गोष्टी काहीतरी भयंकर वाटल्या. या गोष्टी माझ्या मनाची पकडच घेईनात. परंतु बुद्ध धर्माच्या अभ्यासाने मला जास्तच अभ्यास करावासा वाटला. आजही त्या धर्माची पकड माझ्या मनावर कायमची आहे व माझी अशी ठाम खात्री झाली आहे की जगाचे कल्याण फक्त बुद्ध धर्मच करू शकेल. हिंदू लोकांना आपले राष्ट्र जगवायचं असेल तर बुद्ध धर्मच स्वीकारायला पाहिजे असं माझे नेहमीच सांगणं आहे.
माझे दुसरे गुरु म्हणजे कबीर होत. माझे वडील कबीरपंथी होते. त्यामुळे कबीरांच्या जीवनाचा आणि तत्वांचाही माझ्यावर फार मोठा परिणाम झाला. माझ्या मताप्रमाणे कबीराला बुद्धाच्या तत्वज्ञानाचे खरे रहस्य कळले. मी मोठा कोणालाच म्हटले नाही, कारण कबीराने म्हटले आहे, मनुष्य होना कठीण है तो साधू क्या बने. जो माणूस झाला नाही तो महात्मा कसा होईल? आणि माझे तिसरे गुरु म्हणजे ज्योतिबा फुले हे होत. ब्राह्मणेतरांचे खरे गुरु तेच होत. शिंपी, कुंभार, न्हावी, कोळी, महार, मांग, चांभारांना माणुसकीचे धडे फुल्यांनीच दिले आणि शिकवले. पूर्वीच्या राजकारणात आम्ही ज्योतिबांच्या मार्गाने जात होतो. पुढे मराठे आमच्यातून फुटले आणि काँग्रेसमध्ये उष्टे खाण्यासाठी गेले व त्यांच्यापैकी आमचे रा. ब. बोले हे हिंदू महासभेत गेले. ते येथे हजर आहेतच. कोणी कुठेही जावोत, पण आम्ही मात्र ज्योतिबांच्याच मार्गाने जाऊ. जोडीला कार्ल मार्क्स घेऊ आणि दुसरे काही घेऊ, पण ज्योतिबांचा मार्ग सोडणार नाही. हे असे माझे तीन गुरु आहेत. यांच्या शिकवणीने माझे आयुष्य बनले आहे. माझे तीन उपास्य दैवत. यानंतर माझी तीन उपास्य दैवतही आहेत. कोणाची मरीआई, जोगावा अशी दैवत असतात, तशी माझीही तीन दैवत आहेत. माझे पहिले दैवत विद्या. ही सर्वांना अवगत झाली पाहिजे. ती महासागरासारखी आहे. बुद्धाने एका म्हटले आहे की बुद्ध धर्म शुद्ध धर्म आहे. येथे भेदभाव नाही. श्रमण, भिक्षू, ब्राह्मण, भंगी, मग ते कोणीही असो, एक आहे. माझ्या संघात येण्यापूर्वी नदी, नाला, नाव कोणतेही असो, यमुना, ब्रह्मपुत्रा, गोदावरी कोणतेही असो, या सर्व नद्या आपल्या प्रांतातून सागरात गेल्या, त्यांचे पाणी एक झाले की हे पाणी मग सांगता येणार नाही, हे यमुनेचे की गोदावरीचे. तेव्हा माझा संघ हा महासागरासारखा आहे. त्यात जात पात नाही. तुम्ही सर्व एक आहात. तुझी सर्व विद्येची आवड आहे ना, मग ती सफल कर. ज्याप्रमाणे माणसाला जगायचे असेल तर अन्नाची आवश्यकता आहे, तशीच विद्येचीही आवश्यकता आहे. ज्ञानाशिवाय तो काय करू शकेल? आज हिंदुस्थानात शके 90 लोक निरक्षर आहेत, शेकडा. ब्रह्मदेशात शेकडा 90 सुशिक्षित आहेत. याचे ब्राह्मणांनी आम्हाला विद्या दिली नाही हे होय.
धर्माचे कायदे आमच्या आड आले आणि आमची विद्या हिरावून घेतली. आमचे लोकांना वाटे की दगड ही विद्या, म्हणून आपल्या धर्मातील समजुती अतिशय रसातळास गेल्या. दगडाची पूजा करणारे भाविक आमच्यात सर्वच आहेत. तुकोबाने एके ठिकाणी म्हटलेच आहे, नव सायासे कन्या पुत्र होती, तर मग का कारणे लागे पती? याचे कारण त्यांना विद्या नाही. अत्यंत मोठी वस्तू आहे ही विद्या. माझे विद्येचे वेड भयंकर आहे. कोणा ब्राह्मणाच्या घरी नाहीत इतकी पुस्तकं आता दिल्लीला मजजवळ आहेत. एकूण 20,000 पुस्तकं आहेत मजजवळ. आहेत कोणा ब्राह्मणाजवळ? दाखवून द्यावीत त्याने. ठाकूर आणि कंपनीची माझ्यावर 8,000ची उधारीची बिलं थकलेली आहेत. मला उधारीला माल कुठेही मिळतो. जिथं माझी उधारी थकली तिथंही मी दारातच मोटार उभी करतो. इतके माझे विद्येविषयीचे वेड आहे. हे वेड सर्वांना पाहिजे. एखाद्याची रांड असते ना, ती दुसऱ्या गावाला असते आणि रात्री 12 वाजता त्याला आठवण येते. मग तो रात्रीच उठून स्मशान पाहत नाही, काही नाही, तो तिच्या घरी जाणारच. एवढे जेव्हा पुस्तकावर प्रेम होईल तेव्हाच तो विद्येचा खरा पुजारी होईल. मी विद्येची पूजा 24 तास करीत असतो. माझे दुसरे दैवत स्वाभिमान होय. मी कोणाची याचना केली नाही. माझे ध्येय असे होते की माझे पोट तर भरले पाहिजे आणि माझ्या लोकांची सेवा केली पाहिजे. डॉक्टर परांजपे यांच्या विनंतीने एका विद्यालयात इकॉनॉमिक्सचा प्रोफेसर झालो. तेव्हा त्यांनी मला 13 व्याख्यानं देण्यासाठी सांगितले. पण मी म्हणालो, 4 व्याख्याने देईन, पटलं तर ठेवा, नाहीतर माझा मार्ग मला मोकळा आहे. कारण मला माझ्या लोकांची सेवा करायची होती, त्यासाठी वेळ हवा होता. पोयबावडीच्या नाक्यावर 48 व 50 नंबरच्या खोलीत मी कण्याचा भात आणि कण्याची भाकरी खाल्ली. पण समाजसेवेला सोडून भारी पगाराकडे वळलो नाही. लोकांनी थैली स्वीकारून घरे बांधली. माझ्या माहितीच्या एका पुढाऱ्याने म्हणे 47,000च्या प्रायमरी नोटा लिहून दिल्या होत्या आणि लोकांनी जेव्हा लाखभर रुपयांनी थैली अर्पण केली तेव्हा ते फेडले. मला तसे करायचे नाही. मी माझे स्वतःचे पोट स्वतःच भरून जी काही सेवा करायची ती केली. नोकरी मला करायची नव्हतीच. कोणीही गव्हर्नर जनरल येवो त्याच्याशी माझी मैत्री असे, परंतु मी कोणाजवळही याचना केली नाही की मला हे बनवा किंवा मला ही जागा द्या. दुसऱ्यांसाठी मी काही केले असेल, पण स्वतःसाठी एक बोटभर चिठ्ठी लिहिण्याचे कोणीही दाखवून द्यावे.
एक्झिक्युटिव्ह कौन्सिलरवर व्हावे ही मात्र माझी दांडगी इच्छा होती, ती पुरी झाली. आता मला ना पेन्शन, ना पगार, ना प्रॉव्हिडंट फंड, काही नाही. एकदा इंग्रजांच्या राज्यात कौन्सिलरशिप पत्करली, एकदा काँग्रेसच्या राज्यात, पण तेथेही काँग्रेसशी माझा खटका उडाला. मला जज होता आलं असतं, पण अडकून घेऊन करणार काय? तेव्हा माझे सांगणे हेच की दीनता असू नये. मी काहीतरी आहे असं मानले पाहिजे. मी परमेश्वराला देखील कमी मानतो, इतका माझा स्वाभिमान तळपत आहे. आणि माझे तिसरे दैवत म्हणजे शील होय. माझ्या आयुष्यात मी दगाबाजी, फसवणूक, आत्मसिद्धीकरिता पाप केले असे मला आठवत नाही. याबद्दल मला मोठा अभिमान वाटतो. मी विलायतेला अनेक वेळा गेलो, पण अजून दारू प्यायलो नाही, बिडी प्यायलो नाही, कलाक असलेली व्यसनं नाही. पुस्तक आणि कपडा या गोष्टी अधिक प्रिय आहेत. शील संवर्धन हा गुण माझ्यात मोठ्या प्रमाणात आहे, हे मला सांगायला फार अभिमान वाटतो. अशा प्रकारे माझे तीन गुरु आणि उपास्य दैवत आहेत, याचा मी बनलेला आहे, घडलेलो आहे व या पदाला मी पोचलेलो आहे. हे त्यांच्याच शक्तीमुळे होय. मी मात्र केवळ कारण आहे. त्यांचा मी बनलेला एक पुतळा आहे, तेव्हा याचे अनुकरण करा. तुम्ही माझा सत्कार समारंभ केलात तो एका व्यक्तीकरिता केला नसून या तीन दैवतांचा आदर्श म्हणून त्यांच्या प्रित्यर्थ केला असे समजून मी ही थैली स्वीकारत आहे. 1991 सालापासून म्हणजे गांधींनी राजकारणात पाय टाकला तेव्हापासून मी राजकारणात आहे, तरीही त्यांचं माझं जुळलं नाही. अनेक प्रकारचे खटाटोप आम्ही केले. महाडचा पाण्याचा सत्याग्रह, नाशिकचा मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह, नाना प्रकारचे सत्याग्रह केले, परंतु कोणी सहानुभूती.